5/9/2024 हा दिवस आमच्यासाठी आमच्या शिक्षकांबद्दल कौतुक आणि आदर करण्याची एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे. आम्ही इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी शिक्षक दिन साजरा केला आणि प्रत्येक शिक्षकांच्या भूमिकेत जाऊन त्यांची शाळेतील जबाबदारी अनुभवली. नेहमीच ज्ञानाची तहान असते तो शिक्षक, नेहमीच विद्यार्थ्याची प्रगती पाहतो तो शिक्षक, नेहमीच ज्ञानाच्या अंजनाने प्रगल्भ करतो तो शिक्षक, नेहमीच घडतो आणि घडवतो तो शिक्षक. जे विद्यार्थी शिक्षक झाले आहेत ते विद्यार्थी त्या शिक्षकांना गुलाब पुष्प देऊन मनोगत व्यक्त करतील.
आजच्या दिवशी म्हणजे ॲक्च्युली हा गोंधळ आपला यामुळे झालेला आहे की आजच्या दिवशी 5 सप्टेंबरचा आपला शिक्षक दिनाचा कार्यक्रम, पालक बाहेर येऊन थांबलेले आहेत.
इतके वर्ष शाळेचा उचलला त्यांनी डोलारा, त्यांची एकच इच्छा असते 100% निकाल लागला पाहिजे खरा. ओळखा पाहू कोण? आता सानवी आणि गौरी सरांच्या बद्दल दोन शब्द बोलतील. गौरी.
आज आम्ही सानवी मुख्याध्यापक आहे, मी उपमुख्याध्यापक आहे. आज मला समजलं गोसाई सरांच्यावर किती भार असतो आणि किती नसतो तो. जरी गोसाई सर जरी काय जर असले तरी त्यांच्या मागे गिरी सर आणि नाईक सर सांभाळतात. आणि आज आम्हाला समजलं गोसाई सरांच्या किती भार असतो. धन्यवाद.
मी आज फक्त 2-3 तासासाठी गोसावी सर झालेले म्हणजे मुख्याध्यापक. खरं मला म्हणजे शाळा हँडल एवढी करायला जमलीच नाही, तर मला प्रश्न पडतो सर दिवसभर आणि इतके वर्ष त्यांनी कसं केलं असेल. मला खूप आज दमल्यासारखं झालं, एवढा वेळ केलं, ह्या वर्गावर तास नाही त्या वर्गावर तास नाही, माझी खूप अशी धावपळ पण झाली आणि मला काहीच म्हणजे विकनेसच खूप आलेला. मला सरांचं खूप हे वाटतं की सर शाळा कशी सांभाळतात, त्याच्यामुळे मला आज अनुभव आला सरांचं काम खूप मोठं आहे. आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत जपावे असे हे नाते, आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत जपावे असे हे नाते, त्यांच्यामुळे आम्हाला दुनियादारीचे ज्ञान मिळते. ओळखा पाहू कोण?
शर्वरी. सदा असते, कणभर चुकीला आभाळा एवढी सजा असते. सुख आणि शिक्षा यांची कधी ताळमेळ मांडायची नसते. ओळखा पाहू कोण? नाईक सर सोन.
सगळ्यांना नमस्कार. आज मी नाईक सरांचा रोल घेतलेला आणि आठवीवर पण तास घेतले. छान वाटलं, सगळ्या शिकवताना पण छान वाटलं. खरं पोरी लय दंगा करते.
त्यांना हँडल कसे करत असतील हेच मला प्रश्न पडला. म्हणजे प्रश्न पण खूप विचारतात. काहींचे उत्तर दिले नाही मी आणि काहींचे दिले, जे समजले ते दिले मी उत्तर.
इंग्लिशमध्ये त्यांचे डोके चालते सुपरफास्ट, इंग्लिशमध्ये त्यांचे डोके चालते सुपरफास्ट, पण ते शाळेत हजर होतात लास्ट. ओळखा पाहू कोण?
मी कांबळे सरांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. कांबळे सर इंग्रजी खूप छान शिकवतात व आज मला इंग्रजी शिकवतावेळी खूप अवघड वाटलं. असं वाटतं की सर आणि मॅडम दररोज कसं शिकवत असतील इंग्रजी, पण आज मला समजलं की त्यांच्या भूमिकेत जाऊन इंग्रजी शिकवणं म्हणजे खूप अवघड आहे. माझ्यासाठी तर खूप अवघड आहे. धन्यवाद. व्याकरणाचा घेत असतात सारखा सारखा सराव, व्याकरणाचा घेत असतात सारखा सारखा सराव, मराठी विषय बोलले की घेतले जाते त्यांचे नाव. ओळखा पाहू.
मी आज थोरात सरांचा विषय घेतलेला हिंदी. हिंदी मी नववी आणि सहावीवर शिकवलं. मला लय अवघड वाटलं. धन्यवाद.
मी आज थोरात सरांचा विषय घेतला होता मराठी. सर खूप छान शिकवतात व्याकरण आणि सर ह्या वर्षी आम्हाला हिंदी शिकवतात आणि मी मराठी शिकवताना मला खूप अवघड गेलं आणि छान पण वाटलं सहावीच्या वर्गाला शिकवून. Thank you.
शांत असा आहे त्यांचा स्वभाव, हसू नाही त्यांच्या मुखाव, शाळेत नेहमी उशिरा असतात हजर, म्हणून त्यांच्याविषयी कविता केली आहे सादर.
कधी गोड मुरांबा तर, कधी गोड मुरांबा तर कधी तिखट मिरची, असा आहे त्यांचा स्वभाव. ओळखा भाऊ, काय आहे त्यांचं नाव?
हसत हसत शिकवतात आम्हाला, पाठ कधी संपला आहे समजत नाही कोणाला. ओळखा भाऊ कोण?
खेळाच्या स्पर्धेत होते खूप धडपड, खेळाच्या स्पर्धेत होते खूप धडपड, शाळेत खूप असते त्यांची बडबड. ओळखा भाऊ कोण?
कोणाला सुचत नाही अशा सुचतात त्यांना कल्पना, त्यांचे चित्र पाहिल्यावरती आनंद होतो सर्वांना. गणित सांगतात त्या समजून, मन जातं त्यातच रमून. ओळखा भाऊ आहे तरी कोण?
कोणत्याही कामाला नाही म्हणत नाहीत कधी, प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात आधी.
त्यांना बोलता येते विदर्भ भाषा, त्यांनीच आम्हाला दिली नवीन दिशा.
शाळेत काम करायला आहे एक उत्कृष्ट व्यक्ती, शाळेत काम करायला आहे एक उत्कृष्ट व्यक्ती, गोसावी सरांमुळे काम करायला मिळते त्यांना शक्ती.
ज्यांना म्हणतात शाळेतील अन्नपूर्णा, ज्यांना म्हणतात शाळेतील अन्नपूर्णा, त्या खाऊ घालतात सर्वांना.
सर्वात आधी सगळ्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला खरं तर उत्सुकता लागली की शिक्षक दिन कधी येणार आणि सगळ्या वर्गात चर्चा चाललेली की कुठला विषय घेणार, आणि मला गणितचा विषय आवडतो, त्यामुळे मी आधीच वर्गात सांगितलेलं की गणितचा विषय सोडून सगळ्यांनी बोलायचं, म्हणजे गणितचा विषय मी घेणार होतो. आणि खोराडे मॅडम म्हणजे चांगलंच गणित शिकवतात. मी आज मला नववीचा वर्गात तास मिळत नव्हता तरी सुद्धा मी मॅडमकडून तास मागून घेतला, कारण की मला नववीला निर्देशक भूमिती हा धडा शिकवायचा होता. मला गणित विषय फार आवडतो. खरं तर मॅडमच्या सारखं इतकं छान मला म्हणजे शिकवता आलं नाही, पण त्यांच्यासारखं शिकवायचा मात्र मी प्रयत्न केला आणि सातवीच्या आणि नववीच्या मुलींनी सुद्धा मला चांगला प्रतिसाद दिला. खरं तर म्हणजे माझं स्वप्नच आहे म्हणायचं की मला गणितची शिक्षिका व्हायचं आहे आणि आज मला खरोखरच वाटलं की मी खरोखर वर्गात शिकवते. पण आधी शिक्षक दिनापुरतं मी म्हणजे शिकवलं वर्गात, पण भविष्यात खरोखरच मी शिकले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शर्वरी उंबे. मी आज Giribuva सरांबद्दल बोलणार आहे. आज मला कळलं की शिक्षक होण्याचं काय दुःख असतंय. ती वैतागली पोरं बारकी बारकी सुद्धा डोकं खाल्लेलं पाचवीच्या मुलांनी, पण छान आहेत ती. शिकवताना खूप मजा आली त्यांना. हिंदीची कविता शिकवली त्यांना, पण त्यांनी नीट समजावून घेतली. आणि Giribuva सर तर मला पहिल्यापासूनच आवडतात. त्यांनी खूप छान शिकवलं मागच्या वर्षी हिंदीला. असं मला असं वाटतं की त्यांनी ह्या वर्षी पण हिंदी घ्यायला पाहिजे होतं, पण नाही. पण ते इतिहासला आहेत म्हणून इतिहासला नाही. सर इतिहास आहे. आणि असे म्हणजे की सरांनी आम्हाला काहीतरी
कोण शिक्षक एक बोलणार? जितेंद्र.
नमस्कार, माझे नाव संदीप संतोष कुकरे. मी आता दहावी शिकतो. आज मी Giribuva सरांचा रोल घेतलेला होता. पण Giribuva सर सकाळी लवकर येतात, मी आज वेळानं झालो. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दहावीच्या वर्गावर मी एक, आठवीच्या वर्गावर आणि पाचवीच्या वर्गावर तास घेतला. दहावीच्या वर्गातल्या आणि पाचवीच्या वर्गात त्यांनी समजून घेतलं, आठवीच्या वर्गात त्यांनी काही समजून घेतलं नाही मला.
सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि Giribuva सर आणि बाकी इतर शिक्षक आहेत त्यांना शिकवताना म्हणजे आठवत नाही, कसं आठवत आहे हे मला आश्चर्य आहे. धन्यवाद.
5 सप्टेंबर शिक्षक.
सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी 11-12वीची मुख्याध्यापिका आहे. तर मला खूप छान वाटलं, कारण की मी तास सुद्धा घेतले अर्थशास्त्र आणि माझा आता थोड्या वेळाने इंग्लिशचा पण तास आहे. त्यानंतर मी म्हणजे तासाला जाऊन बसले का तर मुलं दंगा करतात का हे बघण्यासाठी. ते मुख्याध्यापकांचं कर्तव्य असतं ना की बघायचं वगैरे. मग ते जरा म्हणजे सकाळपासूनचा एवढाच अनुभव आहे, जास्त काय नाही. इथनं पुढं नंतर मग सांगाल.
सर्वप्रथम सगळ्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी मुख्याध्यापक झाले, खरं मला अजून अनुभव यायचा आहे. आज थोडासा का होईना सरांचा भार मी घेणार आहे आणि अनुभव आल्यानंतर दुपारी मी अनुभव माझा सर्वांना सांगेन.
सर या पुढे, या, वरती या. या. या की, या की. हा?
झालीच की, झालीच की.
मग बोलव की त्यांना. अरे मुलं कोण शिक्षक झाले पुढे या. हा. हा, अरे वा, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जे जे शिक्षक झालेले आहेत त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या दिवस हे सगळे विद्यार्थी तुमच्या ताब्यात देतोय आम्ही.